नमस्कार छोट्या दोस्तांनो. देवशयनी एकादशी. आषाढ शुद्ध एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हणतात. म्हणजे असं समजतात की त्या दिवसापासून चातुर्मास व्रताचा प्रारंभ होतो आणि देवउठी एकादशी म्हणजेच कार्तिक शुद्ध एकादशीला त्याची पूर्णाहुती होते. आता देवशयनी म्हणजे काय? तर या दिवसापासून चार महिने भगवंत झोपी जातो. गंमत बघा हं. मला जे आवडतं ते आपण देवाला देतो, म्हणजेच फूल देतो, फूल वाहतो, अत्तर प्रसाद अर्पण करतो. देवाला स्नान आवडतं म्हणून स्नान घालतो. थंडीच्या दिवसात गरम पाणी घेतो, गरम्याच्या दिवसात थोडं कोमट पाणी घेतो. काही तर कृष्ण भगवंताची मूर्ती आणतात, त्याला छान छान कपडे घालतात. आणि अशी भावना आहे की आपण कसे काम करून थकून जातो, त्याप्रमाणे ह्या विश्वाचा व्यवहार चालवता चालवता आपला देवबाप्पा पण दमून जात असेल, मग त्याला आराम पाहिजे ना, म्हणून चातुर्मासात झोपले पाहिजे. असा एक भक्तिशील हट्ट आपण भक्त म्हणून करतो. आणि हा भक्तिशील हट्ट म्हणजेच देवशयनी एकादशी. ही कल्पना फार सौंदर्य व माधुर्य आणणारी आहे बरं. आपण केव्हा केव्हा कंटाळून सुद्धा झोपून जातो. लहान मुलांना तर, म्हणजेच तुम्हाला बरं, अभ्यास करा असं म्हटलं की आई मला झोप येते असं मुलं सांगतात. आपल्याला कामामध्ये काही रस नसला की मला झोप येते असं वाटत राहतं. कधी कधी दुसऱ्याच्या त्रासापासून वाचण्यासाठी सुद्धा माणूस झोपी जातो. कुणी भेटायला आलं आणि आपल्याला भेटायचं नसेल तरी सुद्धा माणूस झोपी जातो. मग भगवंताला दररोज होणारी लाखो कोट्यांनी गर्दी आणि त्या सगळ्या भक्तांच्या मागण्या पूर्ण करून करून झोप येत नसेल का, असा विचार भक्ताला वाटतो. आणि तो म्हणतो, हे भगवंता, हे चार महिने आहेत ना, ते तू झोपी जा. खरं तर ही कल्पनाच. बाळांनो, जर भगवान झोपी गेला तर सृष्टीचा व्यवहार चालेल का? पण चातुर्मासासारख्या अमूल्य काळात ज्यावेळी सर्व सृष्टीसाठी जल व अन्नाची व्यवस्था करायची असते, त्यावेळी भगवान झोपी जाईल हे कसे चालेल?
पण या वर्षा ऋतूत सृष्टीचे सौंदर्य सोळा कलांनी फुलून उठते. शेतकऱ्याला मुबलक पीक मिळते, सगळीकडे आनंदाचं वातावरण असतं आणि ह्या भगवंताच्या कृपाने आपण न्हावून निघतो. आणि तीच कृतज्ञता देवमंदिरात जाऊन आपण म्हणायचं की भगवंत, हे सगळं वैभव आहे ना, हे तुझ्या कृपेचं फळ आहे. पण तेव्हा देव काय म्हणतो, अरे मला तर काय माहीत, मी चार महिने झोपी गेलेलो, हे सगळं वैभव समृद्धी हे तुझ्या परिश्रमाचे आणि पुरुषार्थाचे फळ आहे. काम करत असताना जागृत राहणं आणि माहीत नसल्याचा बहाणा करणं हे भगवंत करतो. जसं की आई कशी बाळांना काहीतरी कामं सांगते, म्हणजेच तुम्हाला एखादं काम सांगते आणि मी करणार नाही हा मदत असं म्हणते. खरं तर तिचं सारं लक्ष तुमच्यावर असतं, परंतु तुम्हाला शाबासकी मिळावी आणि तुम्हाला वाटावं मी एक मोठं काम आज केलं म्हणून झोपण्याचा ती थोडा बहाणा करते. तसंच काहीचं असेल असं मला वाटतं. कर्म करा, अभिमान करू नका. कर्म करताना स्वची म्हणजेच मीची समाधी लागू द्या. अहम म्हणजे अहंकाराला गाडून टाका. हे भगवंताला कदाचित सांगायचं असेल. ज्यावेळी आपण काम करताना स्वतःला विसरून जातो ना, तेव्हा ते काम केल्यानंतर ती कृती आपल्याला सुंदर वाटत असते. कोणी आपल्याला आपली स्तुती केली तर आपल्याला किती बरं आवडते सांगा मला. तसंच भगवंत हे चार महिने आपणाला सांगतो की मी झोपी जातोय, पण या चार महिन्यात तू भरपूर काही उपासना कर बरं, तू भरपूर काही चांगल्या गोष्टी कर, तू छान वाग आणि मी उठल्यानंतर बघणार आहे तू कशी कामं केली आहेस ती. बाळांनो, अजूनही एक या मागची एक दृष्टी आहे की विश्वासाची. विश्वास हा शांती निर्माण करतो आणि शांती निद्रा भेट देतो. आपली संतती म्हणजे आपली मुलं जर चांगली असतील तर बाप शांतपणे झोपू शकतो. त्याप्रमाणे भगवंत आपल्यावर विश्वास टाकतो आणि शांतपणे झोपण्याचा बहाणा करतो. या सगळ्याचा सारांश काय? भगवंताची निद्रा ही आपल्यावरील असलेल्या त्याच्या विश्वासाची उत्तम गोष्ट आहे. आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी किंवा आपण कार्यमग्न व्हावं म्हणून तर जो झोपत असेल ना, तर तो सुगंधच आहे, छानच आहे नाही का? म्हणून आपण असा संकल्प केला पाहिजे की भगवंता तू झोपला आहेस ना, तू शांत विश्रांती घेत आहेस ना, तर मी आता व्रतनिष्ठ बनेन बरं. म्हणूनच कदाचित चातुर्मासात सगळ्यात जास्त व्रत येत असावीत. व्रतनिष्ठ जीवन हे जीवनाला सुंदर आकार देत असतं. आपण व्रतस्थ राहिलो तर ते भगवंताला आवडतं. आपल्या इंद्रियांवर आपला संयम असलेलं भगवंताला आवडतं. आणि ह्या पावसाळ्याच्या काळात अनेक उपवास आपण केले की आपल्या शरीरालाही विश्रांती मिळते. आणि पावसात हे उपवास करणंसुद्धा फार आवश्यक असतं बरं. त्यामुळे आपलं शरीरसुद्धा सुदृढ राहतं. आपण असेच छान वागू म्हणजे आपल्या वागण्यावर भगवान शांतपणे आपल्या भरवशावर शांतपणे झोपू शकेल. भगवंताला अशी शांत झोप येण्यासाठी आणि त्याला निश्चिंत शक्ती किंवा त्याला निश्चिंत बनवण्यासाठी आपण भगवंताकडे प्रार्थना करूया की आमच्याकडून सुयोग्य वर्तन आणि छान तुला आवडेल असं वागणं तूच करवून घे. धन्यवाद.